नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक चमत्कारी उपाय. हा उपाय जर आपण केला तर निश्चितच आपल्याला सर्व कामामध्ये यश प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये पैशाची तंगी कधी जाणवणार नाही. जर मित्रांनो आपल्याला कोणत्याही कामात यश मिळत नाही किंवा आपण पैसे कमावता पण ते घरामध्ये आणल्यानंतर टिकत नाहीत, तर अशा प्रकारे आपण समस्याचा सामना करत असाल तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्यासाठी खूपच चांगला होणार आहे, खूपच फायदेशीर होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आपल्याला हा प्रयोग कसा करायचा आहे, कोण्या दिवशी करायचा आहे. तर मित्रांनो, हा प्रयोग आपल्याला कोणत्याही मंगळवारी चालू करायचा आहे. सर्वप्रथम आपण स्नान करून पवित्र होऊन एक पिंपळाचे पान घेऊन त्याच्यावर लाल चंदन आणि डाळिंबाच्या काडीने ओम श्रीम हा मंत्र एक वेळ लिहायचा आहे आणि मंत्र लिहिल्यानंतर हे पान घेऊन आपल्याला मारुतीरायाच्या मंदिरात जायचे आहे आणि मारुतीरायाच्या मंदिरात गेल्यानंतर त्यांच्या चरणी हे पान अर्पित करा आणि आपले मनोरथ पूर्ण होण्यासाठी त्यांना प्रार्थना करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हा प्रयोग एकवीस दिवस करायचा आहे आणि एकवीसव्या दिवशी ज्यावेळेस आपण पिंपळाच्या पानावर हा मंत्र लिहून मारुतीरायाच्या चरणी अर्पण कराल, ते पान आपण आपल्या घरी घेऊन यायचे आहे. म्हणजे एकवीसवे पान आपण आपल्या घरी घेऊन यायचे आणि त्यानंतर त्याला एका पाटावर शुद्ध पिवळं वस्त्र अंथरून त्यावर हे पान ठेवा आणि त्यानंतर त्या पानाची पूजा करा, दीप लावा, धूप लावा आणि ह्या पानाला एकदा गुग्गुळाची धूप द्या, म्हणजे हे पान सिद्ध होईल आणि ह्या पानाच्या प्रभावाने आपल्या घरामधील सगळी निगेटिव्ह एनर्जी दूर होईल, आपल्या घरामध्ये यश मिळेल, पैसा टिकेल, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळेल आणि कोणतेही जे आपण काम कराल त्यामध्ये आपल्याला फायदा होईल आणि पैसा येईल आणि आपल्या घरामध्ये पैसासुद्धा टिकेल. तर मित्रांनो, हा प्रयोग खूपच चमत्कारी आहे. निश्चितच हा प्रयोग आपण करा आणि ह्याचा फायदा जरूर घ्या. ह्याने सर्व प्रकारचे निगेटिव्ह एनर्जी घरातून जाईल आणि आपल्याला सर्व कामामध्ये पूर्णपणे यश मिळेल आणि आपल्याजवळ पैसा येईल. तर मित्रांनो, हा प्रयोग करा आणि निश्चित याचा लाभ घ्या. व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या खूप खूप धन्यवाद.